चल मार थाप रे. मार थाप. मारू का?
हां.
हिला बघ एकाहत्तरला. एकावन्न हजार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बाजार भावामध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. देऊळगाव राजा तालुका बुलढाणा जिल्हा येथे म्हैसूर वासरांची गाडी ही आलेली आहे मित्रांनो बँगलोरहून. टॉपचा माल आज या गाडीतून उतरणार आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपण प्रत्येक गोऱ्यापर्यंत पोहोचू मित्रांनो आणि त्यांची किंमत या व्हिडिओमधून जाणून घेऊ. तर फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो.
त्यांना वाव नाही सोडू का?
कदर मेले जाऊ बरोबर.
नाही, आपला शोक गेला.
गेला.
हो. मी देतो तुम्हाला.
कमी आणले काय या गाडी दर्शी?
हम्म.
कमी करू दर्शी, कमी दर्शी गोरे यावेळेस.
एक फिल्टर आहे याच्यात तर.
कोणतं फलतो?
सात आठ नऊ दहा अकरा बारा.
सोळा आहे.
सगळे घाल मोठे वजन किती लागते पण सगळे
सात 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 हम्म. सव्वा जण किती लागेल.
खेडी एक तुनी आडू.
कडी काढ त्याला कडी.
बाद्यामला
येऊ येऊ येऊ.
पाणी
चारा पाणी त्यांचा दोन दिवसात त्याच्यामुळे हे गोरे येऊ राहिले.
थांब थांब.
हा, कवळे गोरे आणि दोन दिवसात चारा पाणी कमी भेटू राहिला ना त्याला.
सोडू का? हा, टाक ना.
सोड तो लंबा सोड ना, पुढे लंबा धर ना, दे सोडून.
अरे भाई मामा,
अरे
धरा.
भिंगरी.
धर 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 धर.
जरा तुम्ही जरा इकडे मग
शिंगामोडीला काहीच नाही होत त्याला.
काय होत नाही.
धर.
जाऊ दे ना.
अरे ते नाही ना, तसं नाही येत लोक ते बावळ शिंग वाकेल
हा, हा, हा.
सरळ पुढं, सरळ पुढं, सरळ वळ.
चक्र चक्रा.
केलं शिंग त्याचे नुसते.
फोडेला असेल ते शिंग.
घेवरा आला का?
त्याला जाणं संध्याकाळी म्हणून बी आला ते.
नाही.
हा बा हो पहिलवान.
एक किलोमीटर आलं का असं?
हम्म.
विषय.
तुम्हाला पसंत झालं, गोड वाटलं तर घ्यायचं.
माझं एक काम तुम्हाला
हॅलो, जा जा एकावन्न जा महाराज जा, आला नाही काय जा.
धरा जवळ धरा
बरं जा गणेश भाऊ, तुला बी सदा बेजार आहे आज गिराईक नाही म्हणून सांग.
धरा जवळ जवळ धरा
पंच्याहत्तर ला वासरू का गणेश भाऊ बघा हे आता हा, काय असं ह्याचा बिचा नव
धरा जवळ धरा जवळ आणि जवळ आता मार ना.
हिडू हिडू घे.
हे घेऊन राहिले.
घे जवळ घे, चल.
हम्म.
हा सारखा धरतो जाम.
जाऊ जर जाऊ जर गणेश भाऊ जाऊ जर चल दोघं.
चल मार थाप रे, मार थाप.
हा.
हिला बघ एकाहत्तर ला एकावन्न हजार.
तीन दिन झाला अन्न खाल्ला त्यामुळे तुम्हाला बैठक.
मी सकाळी बघितलं होतं त्याला, काही दिसला नंतर काही विचारलं नाही त्याला कोण.
तापत नाही ना, ते बी तापत नाही झाली. थोडंफार पळत माणूस नसतं तरी बी.
बरोबर.